नमस्कार, आज आपण करणार आहोत ड्रायफ्रूट चॉकलेट फज आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे डार्क चॉकलेट, सिलिकॉन मोल्ड आणि ड्रायफ्रूटचा डो. या डोची रेसिपी बघायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. सर्वात आधी आपण डार्क चॉकलेट मेल्ट करून घेऊया. तर आई मला बारीक तुकडे करून देत आहे. गरम पाण्यावर चॉकलेट मेल्ट करून घ्यायचे. ह्याला डबल बॉईल मेथड म्हणतात. चॉकलेट टेम्पर करून घ्यायचे. चॉकलेट टेम्पर केल्याने त्याला शाईन येते. ड्रायफ्रूटचा थोडासा डो चॉकलेटमध्ये घालून मिक्स करून घ्यायचा. थोडंसं असं मडी टेक्स्चर येतं.
मायरा, दमलीस का?
थोडीशी, पण करायला खूप मजा येते. आता छोटे छोटे बॉल्स करून या कॅव्हिटीमध्ये स्टफ करायचे. अशा प्रकारे मोल्ड भरून घ्यायचे. मेल्ट केलेले चॉकलेट कॅव्हिटीमध्ये भरून घेऊया. 10 ते 15 मिनिटं फ्रीजमध्ये सेट करायचंय. ड्रायफ्रूट चॉकलेट फज तयार आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊ.